चला, आज आपण चाललो तो ओटी भरणाला आणि कोथरू कोथरूडला चाललोय. तर चला.
म्हणजे आलेली गाडीत बसली असेल.
चला, आमची झाली तयारी. तर ही सगळी धावपळ आहे पूनमच्या डोहाळ्या जेवणाची. तर आम्ही चाललो पूनमच्या डोहाळ्यांना. तर चला आमच्याबरोबर तुम्ही. तर आम्ही चाललो डेक्कनला स्वामी कृपा हॉलमध्ये डोहाळे जेवण आहे. तर आम्ही चाललो तिकडं. चला भेटूया परत. तर आम्ही आलो आता हॉलला, स्वामी कृपा हॉल. चला चला, आम्ही आलोय आता हॉलमध्ये. चला चला चला. आणि आम्ही आता हॉलमध्ये आलो आणि छान असे थोड्या माणसात पण मस्त डेकोरेशन केलेलं त्यांनी. अगदी एक शंभर एकच माणूस असेल, पण मस्त केलेलं. तर आता आमचा उपेंद्र आणि पूनम या दोघांचे फोटो शूट करण्यात आले. तर त्यानंतर मग ओटे भरण चालू केलं. आणि हे बघा आता मस्तपैकी अगदी फळं आणि सर्व प्रकारची मिठाई. आणि मुळात म्हणजे ओटी भरण म्हणजे ओला नारळ हा मुलीच्या ओटीमध्ये घालायचा असतो. तर बघा सगळे फळं आणले त्यांनी, अगदी बोरं, चिंचा, अननस सगळं सगळं आहे. आणि क मिठाई पण मस्त केलेली. तर आता ते साईडला ठेवले एका टेबलवरती आणि तिचा ओटे भरण्याचा कार्यक्रम तिकडं सुरू केलेला आहे. तर तुम्ही पहा किती सुंदर छान वाटतं ना असं. तर आता पहिली ओटी ही सासूबाईंनी भरली. मग सुरुवात झाली ओटी भरण्याची. सासूबाई ओटी भरतात आणि असं ठरवण्यात आलं की फक्त पाच जणींनीच हळदी कुंकू लावून ओटी भरावी, कारण ते डोळ्यामध्ये कुंकू जातं सगळ्यांनी ओटी भरली की, म्हणून पाच जणींनीच ते कुंकू लावून ओटी भरली आणि नंतर फक्त बाकीच्यांनी तिच्या हातामध्ये आणलेलं गिफ्ट दिलं.
तर बघा किती सुंदर सगळं वातावरण आहे आणि तिच्या आयुष्यातला हा पहिला आनंदाचा क्षण आहे.
पहिल्यांदा आई होणं म्हणजे.
खूप सौभाग्याची गोष्ट असते आणि खूप आनंद असतो. तो आमची पूनम आणि उपेंद्र घेत आहेत. तर खूप छान वातावरण चाललंय. त्यांच्या आयुष्यातला खूप आनंदाचा क्षण आहे आज. आणि एक एक करून अशी आम्ही सगळ्यांनी ओटी भरते भरत आहे. मस्त वातावरण आहे.
समोर बघा वहिनी.
तर त्यांनी रिटर्न गिफ्टसुद्धा आणलेले आहेत. तर इकडं ओटी भरली की लगेच तिकडं शेजारी हळदी कुंकू लावून त्यांच्या महिला रिटर्न गिफ्ट देतात.
हात लावा ना ओटीला.
आणि तो आनंद आज पूनमच्या चेहऱ्यावरती खूप आहे. खूप छान हसते लाजते आणि अगदी छानच चाललंय. तर एक एक करून आता सगळ्या महिला ओटी भरायला सुरुवात केली. कुंकू न लावतात. तर पहा.
वहिनी स्माईल करा. ताई थोडं पुढे.
तर आता वेळ आली काहीतरी निवडण्याची. तर या बॉक्स खाली काय आहे माहिती आहे का? तर या बॉक्स खाली आहे विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती. तर आता ते दोघंजण निर्णय घेतात कोणते कोणता बॉक्स उघडायचा. तर तुम्हाला काय वाटतं काय असेल? तर बघा पांडुरंगाची मूर्ती निघाली या बॉक्स खाली. तर त्यांना खूप आनंद झालाय. आणि आता नंतर पेढे ठेवायचे. आता हे पेढा आणि बर्फी. आता बघूया यात पण काय निवडतात ते दोघंजण. करतात विचार कोणत्यावरती हात ठेवावा. तर आता बघा पूनम आणि उपेंद्राने ठेवलाय हात. पाहूया आपण त्यामध्ये काय निघतंय ते.
तर पेढाच निघाला बरं का पुन्हा सुद्धा.
वहिनी थांबा ना.
म्हणजे अगोदर पण पांडुरंगाची मूर्ती निघाली आणि आता पेढा निघाला. आणि यानंतर पाहू आपण, सांगू तुम्हाला. आणि हे पहा आजीच्या चेहऱ्यावरला आनंद.
आनंद बघा.
आणि हे सगळं उरकल्यानंतर जेवणाचा कार्यक्रम सुरू झाला. तर आता सगळेजण आम्ही जेवणासाठी निघालोत आणि जेवण पा खूप सुंदर जेवण केलं त्यांनी, अगदीच छान. तर आता अशी प्रथा निघले, खाली बसून जेवण नाही तर अगदी उभं राहून मागून घ्यावं लागतं जेवण.
कशी लाईन लागल्यात बघा इकडं.
पूर्वेला असं पंक्तीत मांडी घालून बसून त्यांना चार चार बाऱ्या येऊन विचारत होते लोक, पुरी देऊ का, भाजी देऊ का. पण आता मात्र असं नाही, ज्याला जे पाहिजे त्यांना ते तिथून घेऊन यायचं. आणि खूप छान जेवण केलं बरं का त्यांनी आणि खूप मस्त कार्यक्रम झाला.
यानंतर आमचे सगळ्यांचे.
तर परत फोटो काढले आणि कार्यक्रम कसा वाटला नक्की सांगा.